पावसाळ्यामध्ये रात्रीच्या जेवणात मस्त असं काहीतरी चमचमीत बनवावंसं वाटलं होतं, म्हणून मग दुपारीच अशा पद्धतीचे काळे चणे भिजत घातले होते, म्हणजेच काळा हरभरा भिजत घातला होता. व्यवस्थित भिजला गेलाय. आता पूर्वतयारी करून घेते. त्याकरिता दोन मध्यम साईजचे कांदे घेतलेत, व्यवस्थित यांची साल काढून टाकली, देठाचा आणि बुडखाचा भागही कट करून घेतलाय. आता हे मी बारीक चिरून घेतेय, बघा या पद्धतीने. जरी ही आजची ही रेसिपी बनवायला साधी सोपी वाटली तरी देखील यामध्ये मी भरपूर सारे पौष्टिक घटक घालतीये, ज्यामुळे तुम्ही रात्रीचं जेवण अगदी बिनधास्त यावरच करू शकता. कांद्यासोबतच आता एक टोमॅटो देखील घेतलाय, हा सुद्धा मी बारीक चिरून घेते. सध्या पावसाळा सुरू आहे म्हटल्यानंतर या पावसाळ्यामध्ये मार्केटमध्ये भरपूर सारी अशा पद्धतीची तोंडली मिळतात, तर ही तोंडली देखील यामध्ये मी वापरणार आहे. तर साधारणतः चार ते पाच तोंडली घेतली आहे, ही सुद्धा बारीक बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेते. पण जर तुमच्याकडे तोंडली नसेल, वापरणं पूर्णतः ऑप्शनल आहे, याऐवजी तुम्ही बटाटा किंवा इतर भाज्यांचाही वापर करू शकता. सोबतच कट करून घेऊयात शिमला मिरची. मला जास्त आवडत नाही त्यामुळे अगदी छोटीशी शिमला मिरची मी या ठिकाणी वापरतीये. याचसोबत थोडीशी हिरवी कोथिंबीर देखील बारीक चिरून घेते. संपूर्ण साहित्य किंवा संपूर्ण पूर्वतयारी आपली या ठिकाणी झालेली आहे. लगेचच पुढील कृतीकडे वळूयात. त्याकरिता मी एक मोठ्या आकाराचा बाउल घेतलाय, यामध्ये घेतेय तांदूळ. तर तुम्ही जो कोणता रेग्युलर तांदूळ खिचडीकरिता वापरत असाल तो घेऊ शकता किंवा राशनचा वापरला तरीही चालेल. दोन वाट्या तांदूळ घेतला, याच वाटीने मोजून घेऊयात हे हरभरे. तर साधारणतः दीड वाटी मी भिजवून घेतलेले हे हरभरे वापरतीये. आज आपण रात्रीच्या जेवणाकरिता साधा आणि सोपा बेत करतोय, ते म्हणजे हरभऱ्याचा खिचडी भात. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, पण त्याहूनही जास्त चटकदार आहे. आता मी गॅसवर एक कुकर ठेवलाय, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकते. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की लगेच अर्धा ते पाऊण चमचा मोहरी टाकूयात. मोहरी छान अशी फुलली गेली की अर्धा चमचा जिरेही टाकते. जिरे सुद्धा छान असे फुलले गेले आहेत. आता बारीक चिरलेला कांदा टाकूयात. आता हा आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. यावेळेला गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवू शकता. आता कांदा आपला व्यवस्थित परतवून झालाय, तो एका साईडला सरकवून देते आणि शिल्लक तेलामध्येच परतवून घेऊयात टोमॅटो, तोंडली, शिमला मिरची किंवा ज्या कोणत्याही तुम्ही या ठिकाणी भाज्या वापरत असाल त्या. आता या भाज्या देखील आपल्याला हलक्याशा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायच्या आहेत. जास्त परतवत बसू नका, यामध्ये थोडासा क्रंचीपणा राहिला की खिचडी भात खाताना जास्त टेस्टी लागतो. सोबतच चवीनुसार मीठही टाकलंय, साधारणतः दीड चमचा. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते.
आता टाकूयात एक ते दीड चमचा आलं आणि लसणाची पेस्ट. आलं आणि लसूण छान असा समप्रमाणात घेऊन ठेचून घ्यायचा, यामुळे या खिचडी भाताला टेस्ट जास्त छान येईल. पुन्हा एकदा परतवून घेऊयात. आता टाकूयात सुके मसाले. पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, पाऊण चमचा किंवा तिखटच्या प्रमाणानुसार लाल तिखट, एक चमचा काळा मसाला, हा माझा जास्त तिखट नाहीये म्हणून एक चमचा घेतलाय, आणि एक चमचा बिर्याणी मसाला. संपूर्ण सुके मसाले टाकून झालेत. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा एकदा यांच्यातील कच्चेपणा दूर होईपर्यंत परतवून घेऊयात, साधारणतः अर्धा मिनिट. संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा परतवून झालंय. आता लगेचच धुवून घेतलेला तांदूळ आणि हरभरा टाकूयात. लक्षात घ्या, या ठिकाणी मी फक्त भिजवलेला हरभरा वापरलाय, तांदूळ भिजवून घेतला नव्हता, तो ऐन वेळेला धुवून वापरतीये. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून कमी गॅसवर एक ते दीड मिनिटाकरिता परतवून घेऊयात, कारण या तांदळाला या मसाल्यांची किंवा तेलाची छान अशी कोटिंग झाली की आपला मसाले भात छान असा मोकळा सुटसुटीत तयार होतो. सोबतच यामध्ये पाणी घालण्याचं प्रमाण देखील परफेक्ट असावं, त्यासाठी मी ज्या वाटीने तांदूळ आणि हरभरा मोजून घेतला होता त्याच वाटीने पाच वाटी पाणी कोमट करून घेतलंय. आता हेच पाणी या कुकरमध्ये टाकलं. लक्षात घ्या, कोमट पाण्याचा वापर करा, यामुळे आपले हरभरे छान असे शिजले जातील. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. थोडीशी कोथिंबीर मी शिल्लक ठेवली आहे, ती आपल्याला गार्निशिंग करिता वापरायची आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता कुकरचं झाकण लावूयात आणि मध्यम गॅसवर तीन शिट्ट्या काढून घेऊयात. आपल्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करूयात आणि कुकर थंड करून घेऊयात. आता कुकर थंड झाल्यानंतर मी खोलून बघतीये, वाव, एकदम मस्त चमचमीत आपला चना पुलाव तयार झालेला आहे. याला तुम्ही खिचडी, खिचडी भात काहीही म्हणू शकता. टेस्टला जबरदस्त लागतो, अप्रतिम आहे, पौष्टिक आहे आणि महत्त्वाचं म्हणजे झटपट तयार होतो. आता यातील एखादा हरभरा दाबूनही दाखवते, बघा किती मस्त मऊ शिजलेला आहे. तर यावरूनच तुमच्या लक्षात आलंच असेल. लगेचच सर्व करूयात. वा, एकदम मस्त, खूपच जबरदस्त दिसतोय, त्याहूनही जास्त याचा सुगंध येतोय.
तुम्ही घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. कसा झाला कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हा पुलाव तुम्ही कांद्यासोबत, थोड्याफार सलाडसोबत, पापडसोबत आणि लोणच्यासोबत सर्व करू शकता किंवा मग यासोबत एखादा रायता केला तरी देखील चालणार आहे. जबरदस्तच लागेल. मी तर लगेच जेवण करायला बसतीये. तुम्ही आजची ही रेसिपी कधी ट्राय करताय कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.